एकोणीस ऑगस्ट रोजी मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथे पालघर जिल्हा पोलीस दल जिल्हा वाहतूक शाखा पालघर जनसंवाद अभियानांतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक पालघर यांच्या संकल्पनेतून विनायक नराळे अपर पोलीस अधीक्षक पालघर संगीता शिंदे अल्फोन्सो पोलीस उप पालघर गणपत पिंगळे उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभाग सुरेश साळुंके प्रभारी अधिकारी जिल्हा वाहतूक शाखा पालघर मोखाडा तालुका सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांच्या हस्ते खोडाळा येथे मोटारसायकल चालकास हेल्मेट वाटप करण्यात आले या कार्यक्रमास उपस्थित असलेले खोडाळा पोलीस निरीक्षक विकास दरगुडे पोलीस हवालदार संजय बाकुल पोलीस अंमलदार

आपल्या जिल्ह्यामध्ये वर्षापासून जनसंवाद अभियान राबवण्यात जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्री नारायण सौ आपल्या जवार उपविभागाचे उपविभागीय विभागीय पोलीस अधिकारी श्री सो तसेच मोखाडा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री ढोलेसौ

त्या जिल्ह्यामध्ये जे रस्ते वाणना वाणना रस्ते आपल्या जे जिल्ह्याचे नागरिक आहेत त्यांचं संरक्षण व्हावं त्यासाठी आपण हा कार्यक्रम तसेच या कार्यक्रमातून आपण जे चालक आहेत त्यांना आपण रस्ते वाहतुकीचे नियम तसेच इतर जे नियमांचा भंग होतो त्या संदर्भात आपण मार्गदर्शन केले तसंच हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आप पार पाडले धन्यवाद प्ले स्टोर वर जा रमलभूमी ऍप करा करावं आता पोळीच्या जीवनात अपडेट राहा